त्यांनी चर खांडले होते काल आणि त्या रस्त्यामध्ये शनिवार रविवारचा विषय होता. काल खुलं करायला गेलतो, त्यांची ती रस्त्याची मागणी होती, अं, मग तो खुला करून दिला नाही ग्रामस्थांनी.
हातात घ्या कॅमेरा.
हा पुणे
हे जे चालू आहे त्यांचा जो अतिक्रमण वगैरे तो वाद वेगळा आहे.
एक दोन मिनिटात
म्हणजे रस्ता जो आहे तो आता बंद झालाय का?
तो चालूच होता तसा, पण ते खडीकरण वगैरे राहिले, पक्का रस्ता करायचा राहिला तिथं.
आता आता मग त्याला काय करू?
एक दोन
चर काढले, चर काढले त्या रस्त्यावर,
हं? हा चर काढले ग्रामस्थांनी.
नाही
त्या रस्त्यावर काढले चर.
हा रस्ताच बंद केला चर खांडून.
तो त्यामध्ये हा रस्ता जो आहे ना, हे हजारे साहेब उपआयुक्त, हा दोन हजार एक ते दोन हजार एकवीस रस्ते विकास योजना ग्रामीण मार्गाची यादी आहे ना, त्यातली हा डिंगोरे ते आंबेदरा एकशे वीस नंबरचा रस्ता आहे. तुम्ही सांगा त्या याच्यावर
हा एकशे वीस नंबरचा रस्ता आहे, तीन पंच्याहत्तर त्याची विड्थ आहे आणि बाजूला साईड पट्टा करून आपल्याला सात मीटर अपेक्षित आहे. आता एक्झिस्टिंग आता जी जागा आहे ती सात मीटरपेक्षा जास्त आहे. आता झालेलं आहे काय, चार किलोमीटर जी लांबी आहे त्याच्यात एक किलोमीटरला कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. मधला तीनशे नव्वद जो अतिक्रमणचा भाग आहे तेवढा फक्त सोडलेला आहे आणि बाकी सतराशे मीटरला परत डांबरीकरण झालेलं आहे.
मग काय व्हायला पाहिजे?
फक्त हा तीनशे नव्वद मीटर आहे ना, तेवढा पॅच झाला तर पूर्ण रस्ता कामाला येईल आपला.
त्यांच्या नावाचं अतिक्रमण झालं आहे तिथे.
अतिक्रमण म्हणजे लोकांचं म्हणणं आहे, स्थानिक लोकांचं, त्या रस्त्यात कामच नाही कधी होत.
कारण
तो दाखवा ना मॅप तुम्ही.
कारण काय?
स्थानिक अ, इथे कांदा चाळ आहे ना, ती पुढं आलेली आहे सर.
आता हा हा इथपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट झालेला आहे.
हा एक किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, हा पूर्ण आहे. आपला पूल सोडला ना तिथून पुढे एक किलोमीटर पर्यंत पूर्ण आहे सी सी हा. त्याच्यानंतर तीनशे नव्वद मध्ये अतिक्रमण
तीनशे नव्वद मीटर सोडून म्हणजे अतिक्रमण पण यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे रस्त्याची विड्थ जी आहे तीन तीन पंच्याहत्तर ती पूर्ण भरते आहे.
आहे आणि साईड
फक्त इथं जी आहे एक ही एक कांद्याची चाळ अशी हे आलेली आहे. आणि हा रस्ता आत्ता एवढा भेटतो तीन तीन पंच्याहत्तर आणि हा पुढं आता डांबरी आहे पुन्हा.
तो सतराशे मीटर.
आता हा जो वादातला विषय आहे एवढा मधला आहे याच्यावरती याच्यामध्ये पूर्वी ह्या साईडनी खडीकरण झालं होतं, बरोबर ना?
हा हो
परंतु त्यावेळेस यांनी स तिथल्या लोकांच्या सर्वांच्या संमतीने तो मधनं घेतलाय.
ठीक आहे. काल
ह्याची लांबी म्हणजे आत्ता सध्याला हा रस्ता तीन पंच्याहत्तरपेक्षा जास्त भरतोय, परंतु आता ग्रामस्थांची मागणी किंवा हे अतिक्रमण ह्या साईडचं झालेलं आहे किंवा ते काढून घ्या. परंतु आता आमचं असं म्हणणं आहे की आता याच्या हे तर आपण आता मोजणी किंवा त्यामध्ये अतिक्रमणाची प्रोसेस आपण क्लिअर नोटीस काढून याच्यामध्ये यांना हे आपण शंभर टक्के करू शकतो. परंतु आता हा रस्ता जो आहे हा मुळात आपला ग्रामीण मार्गामधला हा ग्रँटेड रस्ता आहे, म्हणजे याच्यामध्ये नंबर पडलेला रस्ता आहे.
क्लिअर आहे.
हा रस्ता आता अडवून उपयोग नाही. म्हणजे आपल्या यांना विचारलं नाही की हा रस्ता अड याच्यावरती त्यांची जी तक्रार असेल ती ते शंभर टक्के या अतिक्रमणाच्या बाबतीत त्यांनी आपल्याला द्यावी. त्यामध्ये डेप्युटी तहसीलदार मी स्वतः ते करून घेतो.
मोजणी करून घेतो आणि त्यामध्ये जी येणार असेल पहिल्यांदा मी नोटीस देऊन सांग काढून घेतली, नाही काढून घेतली तर मग आपण
स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की हा रस्ता जो आहे तो असा सरळ याच्यामध्ये आहे आणि नंतर मग हे अडवणूक करतात, मग लोकांनी त्यांच्या सोयीसाठी तो बाजूला काढून घेतलेला रस्ता. त्यांचं म्हणणं नकाशामध्ये जो आहे रस्ता तो सरळ आहे, मग त्यांच्यामध्ये की येस, हा असं झालं.
अतिक्रमण
आणि काल जेव्हा सर साहेबांनी तिथे गेलो ना विजिटला, त्यावेळेस तिथले स्थानिक लोक आले, त्यांचं म्हणणं होतं की इथून वाहणारा ओढा होता, त्या ओढ्यावरती अतिक्रमण करून लोकांनी माती टाकून पुढे मागे सरकवलं.
विहीर विहीर दाखव विहीर दाखवणार.
हे साहेब काय
लोकांना रस्ता
हे चारशे मीटर मध्ये सरळ आहे.
याच्यामध्ये आपल्याला एक आता याच्यामध्ये एक आहे किंवा हे जे आपल्याला अतिक्रमण आहे ते आता मी यासाठीच मी आता यायचं ते गेलं की आता हा रस्ता आहे ना, त्या हा रस्ता अडवून याच्यामध्ये इमिजिएटली कसं आहे की जो चालू आहे तो रस्ता आपण आहे, त्याची जी मागणी आहे ती शंभर टक्के आपण याच्यावरती जे अतिक्रमण जे आहे अतिक्रमण त्याला हा
आमची साहेब काही मागणी नाही, ऐका ना. आपण आता पूर्वीचं अतिक्रमण काढलं की नाही, पूर्वीचं ज्यावेळेस अतिक्रमण काढलं त्यावेळेस आप ते रस्ता नुसता रस्ता नाही, ओढा पण आहे.
हम्म
आता तर तिथं ओढा अस्तित्वात नाही, तर आपल्याला पहिला ओढा काढून द्यायचा आणि मग रस्ता करायचा आहे.
हम्म नाही ते पण करू ना.
तर आम्हाला तुम्ही सलग जर मोजणी करून दिली रस्त्याची तर आपल्याला ओढा करता काढता येतोय
खाली बस, खाली त्यांची चर्चा चालली, तुम्हाला
ऐका ऐका,
आणि रस्ता करता येतो.
सांगतील.
तसं नाही तसं नाही का तुमचं म्हणणं काय आहे की ओढा पारंपरिक आहे, तो बुजवला गेला नाही, त्याच्यावर समजा अतिक्रमण झालं, मान्य आहे, बरोबर ना?
बरोबर
तर तो ओढ्याचं जे अतिक्रमण झालं त्या बाबतीमध्ये काय पत्रव्यवहार माझ्या ऑफिसला कोणी केला, तहसीलच्या ऑफिसला कोणी केला, कोणी केला दाखवा बरं मला, मला मला दाखवा ना कोणी काय केला
केलेलं केलेलं आहे ग्रामपंचायत पत्र हे पत्रव्यवहार आहे ना कोणत्याकडे?
द्या ना.
भाऊसाहेब.
त्याच्यावर काय निर्णय केला
त्याच्यावर आपण मोजणीची मागणी केली होती, त्याला सहा सात महिने होऊन गेले.
काय त्यांनी? हा किती दिवस झाले? चार महिने निवडणुकीमध्येच गेले, आचारसंहिता होते ना, खासदार की आमदार की, मग त्यावेळेला काय होणार?
भाऊसाहेब कुठे ते?
हा विषय कधीच आहे?
पहिले पण आहेत त्याच्यात खाली यापूर्वी दिलेले.
आता फेब्रुवारीचा अर्ज आहे, कधी जुना अर्ज काढा ना, मला दाखवा.
हा जुना जुन्याकडं हा.
तरी.
चौदा नऊ दोन हजार तेवीस.
तेवीस.
काय म्हटलं याच्यावर? अतिक्रमण करून नकाशावर रस्ता मिळण्याबाबत त्याच्यावर काय उत्तर आलं?
उत्तरच नाही आलं काही.
मग उत्तर काय घेतलं नाही कोणी?
त्याचा किती वेळा पाठपुरावा केला ना काय.
कोणी केलं? दुसरं पत्र दाखव. पत्र दिलं म्हणजे जबाबदारी संपली का आपली? समजा आम्ही उद्या मुख्यमंत्री पत्र दिलं, संपला विषय आमचा का?
याच्यावरती मोजणी फी वगैरे भरली होती का तुम्ही?
नाही, त्या मी नव्हतो त्यावेळेला, पण खाजगी मोजणी आणली होती.
अरे नसू द्या.
त्यावेळेस मोजणी झालेली आहे का नाही
खाजगी मोजणी झाली होती, मी नव्हतो म्हणजे त्यावेळेला.
कलेक्टरनी? की त्याच्या अनुषंगाने आपण आता असेच रस्ते काढतोय की जे रस्ते ऑलरेडी गाव, म्हणजे थोडक्यात आता हा हा रस्ता आहे, हा नकाशा जरी नसेल परंतु आता ग्रामीण रस्ता आहे, असे काही रस्ते बंद केलेले लोकांनी. आता कलेक्टर सरांनी जो नवीन परिपत्रक काढलं ना, किंवा जे शक्यतो रस्ते व सर्वसंमतीने कागदावर करणं, याच्यामध्ये नोटिसा काढणं, पाणी करणं, याच्यामध्ये जो वेळ जातो त्यापेक्षा गावांनी एकत्रित यायचं, पदाधिकाऱ्यांनी, तंटामुक्ती अध्यक्षांनी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी यांनी एकत्रित येऊन हे रस्ते खुले करायचे. त्याच्या अनुषंगाने सगळ्या मंडळ अधिकाऱ्यांना पण पत्र दिलं.
दोन हजार तेवीस ला एक पत्र दिलं सरपंचाने, त्याच्यानंतर ग्रामसेवक पाठपुरावा कुठे याच्यात काय?
नाही, त्याच्यानंतर काम दोन तीन वेळा मंजूर झालेलं म्हणजे कळलं की, पण काम सुरूच होऊ दिलं नाही असं वादामुळे.
दोन वर्ष गेले ना.
नाही नाही काय झालं मी सांगतो, एक मिनिट.
अहो तसं नाही.
तो जो रस्ता आहे ना तो ग्रामस्थांनी सगळ्यांनी खुला करून दिला होता आणि जे अतिक्रमण थोडं होतं सोनी उकडे बाकीची काय असतील ती किरकोळ कारकोळ अतिक्रमण ती सगळी काढली होती. पण ज्या वेळेला ती अतिक्रमण काढली, वडा काढला, त्यांनी खालतून ग्रा ग्रामपंचायतीनी त्या ठिकाणी मुरुम टाकला. इथून वयवाट झाल्यामुळं वरतील्या शेतकऱ्यांनी परत त्या ठिकाणी जो रिकामा रस्ता झाला त्याच्यावर मोरमाच्या ढिगल असतील, खताच्या गाड्या असतील, कोणी काय असतील ते तिथं अतिक्रमण केलं आणि त्याच्यामुळे हा उद्रेक झालाय. नाहीतर ग्रामस्थांच्या पातळीवर हा सगळा विषय मिटला होता.
नाही, आता याच्यामध्ये आमचं काय
तुमचे जे तलाठी आहेत ना शिंदे, त्यांनी काय केलं एवढं पाहा ना जरा तुम्ही. सगळा वाद महसूलमुळे वाढला.
आता वाद काय वाढला, रस्त्यावर पाणी आलं.
ह्या आमदार साहेब हा नकाशा. आता वाद ह्या गट नंबरमध्ये आता या रस्त्याची रुंदी सातशे सत्तर फूट आहे. आपल्याला इथून वाडा काढून द्यायचा आणि रस्ता पण करायचा.
ऐका ना, अं, अं, ह्याच्यामध्ये
काय मी तुम्हाला तुम्हाला एक मत सांगतो आता माझ्या याच्यावर बघा तसं की आता जो रस्ता आपला चालू आहे त्या रस्त्याची तीन पंच्याहत्तरची रुंदी आहे, बरोबर ना?
हो.
तीन पंच्याहत्तर हजार आहे, तीन पंच्याहत्तर
तो रोड आहे, मेन रोड आहे. नाही नाही, रुंदी
वृद्धी
लांबी कशी आहे? तीन पंच्याहत्तर,
रुंदी तीन पंच्याहत्तर आणि साईडला साईड पट्टा एक एक मीटर.
चार किलोमीटरची लांबी आहे त्या रस्त्याची आणि तीन पंच्याहत्तरची रुंदी आहे.
हो, बरोबर आहे. रुंदी आहे, बरोबर आहे.
तीन पंच्याहत्तरची रुंदी आपल्याला भेटत नाही कारण आपल्या त्याच्यामध्ये अतिक्रमण झालं.
हो.
आता अतिक्रमण झालं तर ह्या स्थानिक लोकांचं काय म्हणणं आहे का तो तिकडचा जो ओढा आहे तो ओढा सुद्धा लोकांनी भराव टाकून तो बुजवलेला आहे.
हो. बुजवलेला आहे. हा.
तर याच्यामध्ये दोन गोष्टी करायला लागतील आता. एक म्हणजे स्थळ पाहणी करून तातडीने तुम्ही तो ओढ्याचे सुद्धा जे आहे ना ती जागा सगळी आणून मोजून घ्यायची.
हं.
बर, ठीक.
आपला नैसर्गिक ओढा काय हद्दीचा आहे, म्हणजे रस्त्यातलं पण अतिक्रमण तर काढायचं तर काढायचंच आणि ओढ्याचं सुद्धा शंभर टक्के अतिक्रमण काढायचं.
चालेल. हो. काढून घेऊ. ठीक.
अतिक्रमणला काही नातेवाईक नसतात, आप्त सुखी नसतात, तर ते कुणाचेच नसतात आणि आपली ती धारणाच आहे.
बरोबर. ठीक. चालेल.
मी मोनिका चौकामध्ये तुम्हाला मी सांगतो, रस्ता जो सिमेंट कोळचा केला ना मी अख्खा मार्केट यार्ड पासून शेवटपर्यंत, तिथं असंच होतं आणि अख्खं गाव जमलं होतं.
हो. हो.
जे लोक धंदे करत होते ते हात लावून द्यायला तयार नव्हते. शेवटी मी आलो तिथं बसलो, निर्णय केला, म्हटलं मी सांगतो तसं केलं तर तुम्ही याच्यामध्ये सही सलामत बाहेर पडाल, नाही तर मग मला कायदेशीर कारवाई हातात घ्यावी लागेल.
बरं, ठीक.
सर्वांनी सहकार्य केलं, रस्ता चांगला झाला, अतिक्रमण सगळे निघून गेले.
चालेल.
आपल्याला कुणाच्याही बाजूने जायचं नाही. रस्त्याची जी वीज आहे आपली म्हणजे रुंदी, ती आपल्याला आपली मिळाली पाहिजे.
हो. हो. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे अतिक्रमण झालेलं आहे त्या रस्त्यावरचं प्लस ओढ्यावरचं, हे दोन्ही काढायचं.
हं. ओढ्यावरचं, बरोबर.
विषय बरोबर, विषय संपला.
ठीक.
या दोन्ही गोष्टी करायच्या आणि लगेच इमिजिएट करायच्या, थांबायचं नाही.
ठीक. चालेल सर.
आणि चर कोणी घातला असा रस्ता तोडला का तो?
नाही, उजव्या साईडने
कोणी तोडला असं कोणी सवय लावली ते कोणी केले ते?
कालच झालेलं आहे रोडचं.
सर्व ग्रामस्थांनी.
ग्रामस्थ लोक धक्के मारू लागतील ना असं करायला.
नाही नाही साहेब, ती शंभर टक्के
ऐका जरा, चूक आहे.
नाही, चूक आहे हे मान्य आहे.
कायदा हातात घ्यायचा अधिकार कुणाला नाही.
बरोबर आहे.
ग्रामस्थ म्हणजे तसं जेवढे असेल तेवढ्याला मग थांबावं लागेल. मग मग हे पिंपरी पेठेसारखं होईल. आई जरा बाबा, पिंपरी पेठेसारखं होईल.
ऐका ना दादा.
एकशे सत्याऐंशी लोक उचलली लगेच पिंजर लावून, आणि जे सत्याऐंशी लढतायत आज चार वर्ष झाले आमच्या मागे लागून, परत आता पाय जोडतायत.
बरोबर आहे.
तो आता बोलताय पोपट सारखं, जबाबदार कोण राहणार उद्या या लोकांना? पळापळ होल्यांची आता एका मिनिटात.
बरोबर.
तुम्हाला अजून माहित नाही या गोष्टी. असं नाही चालणार. या शिवभूमीचा कायदा आहे हा, कोणी हातात घ्यायचा नाही. तुमची काय अडचण आहे? माझ्याकडे आले का आजपर्यंत लोकप्रतिनिधी जिवंत आहे ना? मी चार महिने झाले आज एवढं आलो, कोण काय आलं आतापर्यंत माझ्याकडे तरी माणूस?
कसं होतं, गाव पातळी मिटवायचं चाललं होतं ना हे पहिले.
गाव हे तालुक्याच्या आतमध्येच आहे ना.
हो, बरोबर.
जेव्हा गावात भेटत नाही तेव्हा कुठं आलं पाहिजे
लोकप्रतिनिधी.
मग? अरे मग नाही नाही झालं तर मग सांगा ना, आम्ही न्याय देण्यासाठी बसतोय सगळ्यांना. मेहरबानी करून असं शासकीय रस्त्याला हात लावू नका, हा गुन्हा आहे. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही काम केलं लोकप्रतिनिधी म्हणून, हा गुन्हा आहे आणि या वळण लावू नका.
शंभर टक्के बरोबर.
हे आपल्या तालुक्यात कधीच कोणी केलेलं नाही. आणि निर्णय करायला ना, लोकांची सेवा करायला आपण सगळे जबाबदार आहे, तुझ्यापासून आपण सगळे.
आणि असं आणि आम आमदार साहेब, तुमचा मुद्दा शंभर टक्के बरोबर आहे, पण जो सरकारी मालकीचा रस्ता आहे, जर तलाठी भाऊसाहेब तिथं जाऊन पंचनामा जर करीत असेल.
चुकला असेल ऐका, समजून घ्या, पण तो कागदावर चुकलाय, तो रस्त्यावर चुकलाय का? येऊन रस्ता तोडता येत नाही ना असा. शासकीय जोखीम कोण घेणार? कागदावरचा दुरुस्ती आहे का? का स्थळ पाणी आपली दोन दोनदा होत नाही का? पंचनामे दोन दोनदा होत नाही का? होतात ना. लोकशाही आहे ही. काही गोष्टीचा अदल बदल हा कागदावर होऊ शकतो ना. नाही झालं का रेकॉर्ड आतापर्यंत? हजार वेळ केला ना सगळ्यांनी. पण अशा पद्धतीने रस्त्याला चर खाणं हा निरोप चांगला आहे का? आपला मेसेज चांगला आहे का? हे आता तसं जर काय होतं साहेब, हा आम्हाला वरतून मेसेज आता आला, ही चुकीची गोष्ट आहे. मी त्यांना काय म्हणतो, शेवटी आता लोक, मी याला नव्हतो करत, मी चालवतो शब्द पाहायला करत. पण उद्या प्रशासन जर कागदावर येऊन तर त्यांनी काय उद्या शेतरशेची नावाची यादी जर डिवाइसला पाठवली आणि रात्रीची गाडी आली मग काय करायचं आम्ही? म्हणून मला धावधाव मी याला नाही म्हटलं होतं आधी, मी पळत आलो. सेन्सिटिव्ह गोष्ट व्हायला नको म्हणून. आता एक काम करा, ऐका बोलू तुम्ही एक काम करा, तुम्ही रात्रीच्या मंडळी हा बोला.
आणि म- मला एक मिनिट बोलू द्या, तुमच्या लक्षात येईल. विषय असा आहे साहेब का एखाद्या ठिकाणी समजा एखाद्याचं अतिक्रमण आहे, समजा बुवा चार पाच फुटाचे अतिक्रमण केले, माझ्या ज्या गोष्टी लक्षात, मला काही त्या रस्त्याचं मला तिकडे जायचं यायचं नाही, परंतु तो काय म्हणतो का माझे हे अतिक्रमण काढीत असताना पहिल्यापासून काढा शेवटपर्यंत ते अतिक्रमण तुम्ही सत्तर फुटाचा रस्ता आहे अख्खा मोकळा करा.
बरं,
पण सुरुवातीला तो रस्ता एवढा कुचुमे, लोकांनी भिंती बांधल्यात, बराक्या बांधल्यात, बंगले बांधल्यात, काही ठिकाणी घरं आहेत, आणि तो जर शासकीय रस्ता तेवढा काढायला जर गेलो तर कुणीच काढून देणार नाही.
ऐका सांगतो ऐका ऐका, अरे विषय वेगळा आहे.
ऐका जरा जरा दोन मिनिट ऐका ना जरा.
ऐका, सत्तर फुटाचा रस्ता कुठंच नाही. मी तुम्ही सांगताय गोष्ट, तुम्ही बबनराव, तुम्ही हे काय हायवे नाही नॅशनल,
अभियंता सांगतो
पण त्या गोष्टीला मी सांगतो, अशा काही गोष्टी आडव्या येतील.
हा नॅशनल हायवे नाही. एक मिनिट, अभियंता आहे, ऐका हो, असं नाही येते, काय नाही आडवं आहे, तुम्ही काहीतरी वेगळं बोलताय. हा रस्ता किती फीटचा पाहिजे आपल्याला? हे थांबा रे, अभियंता इथं बसले, ऐका जरा,
एक एक मिनिट एक मिनिट.
थोडं खाली
हे आपल्याला रुंदी किती पाहिजे?
साईड पट्ट्या गटर धरून पंचवीस फूट भरपूर झाले.
तो भरतोय का?
हो भरतोय ना.
एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना, दोन मिनिट, दोन मिनिट.
साहेब, तोच वादाचं मूळ आहे. त्या पब्लिक तहसीलदार
अरे ऐकतोय बाबा, थांब जरा, ए थांबा जरा,
तुम्ही बोला.
गुन्हा केला आणि त्यांनी अतिक्रमण केलं, त्यांनी गुन्हा नाही केला का?
ऐका,
त्यांच्यामुळे आम्हाला आज वेळ आली इथं बसायची.
नाही थांबा, ताई बोल, ताई बोल, काय बोला, ए ऐका रे, ए ताई ऐक जरा, हा बोलू द्या, एक बोल, तू एक बोल, एक नंतर बोलू दे, बोल.
एक मिनिट एक मिनिट. माझं काय म्हणणं आहे, सगळे चावचाव नका करू, ज्याचं म्हणणं आहे त्यांनी उभं राहून मांडावं.
हा करेक्ट.
माझी एवढीच विनंती.
ए बाळा थांब रे, हा बोल रे बाळा, काय होतं बोल बोल,
कोणाला बोलायचं बोलू शकता.
मला एवढंच म्हणायचंय, आज आज एवढे दिवस झाले, तीन पिढ्या झाल्या, आता एवढी शाळेची मुलं रस्त्याने जातात, गावातून जातात.
शांततेत सांग.
ज्यांनी अतिक्रमण केले त्यांनी गुन्हा नाही केला का? आज फक्त गावकऱ्यांनी एकदा तिथं सर काढला, दोनच दिवस झाले सगळे. आता गावकऱ्यांनाच तिथं पंचायत होती का नाही? मग ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्यामुळे आम्हाला ही आत- ही वेळ आली आज. मग ते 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 नाही का गुन्ह्यात? हा आज मी आम्ही मान्य करतो, आम्ही सर काढला, आम्ही गुन्ह्यात आहे, पण त्यांनी आम्हाला ही वेळ आणली ना आज गुन्हा करायची.
ठीक आहे, आलं म्हणलं राजा, आलं लक्षात घेता नोटेड आहे. पुढे दुसरं कोणाचं काय म्हणणं आहे? हा एकच म्हणणं आहे तुमचं सगळ्यांचं, काय बोल गं?
आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आमचा रोड आहे ना जेवढा नकाशावर तेवढा आमचा खुल्ला करून देणे. मग आणि पोरांना शा म्हणजे शाळेत यायला जायला लई त्रास होतो.
तुम्ही उभं राहून
पोरं लई पार पडत्यात पाण्यात, पा घरी फिरून येतात पोरं, मग होणारच ना त्यांची नुकसान. हा नुकसान नाही होणार मग काय होणार? हा आम्ही फक्त रोड कशामुळे काढला आजपर्यंत रोड चांगला व्हावा सुधारणी म्हणून आम्ही रोड खांदलेला आहे.
ए कशाला बोलतो बोलतो आता?
एकदा तुम्ही ये ना, तुम्ही एक्झॅक्ट सांगा आता इथं काय काय.
आपण आहे ना जे आता अभियंत्याने सांगितले किती फूट लागतं आपल्याला दोन्ही बाजू मिळून,
साहेब साईड पट्टी, मुख्य रस्ता आणि गटर धरून पंचवीस फूट सफिशियंट आहे आपल्याला.
म्हणजे मध्यपासून पंचवीस फूट.
हा नाही नाही टोटल पंचवीस फूट.
एक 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 त्याच
साहेब तिथं वडा सुद्धा काढून द्यायला लागले ते.
अरे बाबा, ओढा काढला ना पुढचा तो, हा रस्त्याचा विषय
आता
ओढा काढल्यानंतर
चाललाय.
आता ऐका,
रस्ता साहेब.
हा वडा काढल्यानंतर रस्ता.
आता दोन गोष्टी आहे आमदार साहेब, याच्यात दोन गोष्टी आहे. यांनी जे सांगितलं ना की आत्ता जे चालू आहे याच्यात दोन, एक तर याच्यावरती ग्रामपंचायतीने आता ग्रामसेवक ती जी पाठीमागचा तुम्ही जो अर्ज केला, फक्त अर्ज केला परंतु त्यात मोजणी झाली नाही. ते आपल्याला पहिल्यांदा इमिजिएटली ती मोजणी करून घेऊन, म्हणजे तो ओढा जो आहे, त्यांचं म्हणणं बरोबर की ओढा सोडून नये, म्हणजे आपण आता प्रायमरी जो यांनी तीन पंच्याहत्तरचा जो रस्ता राहिला आहे वादातील, तो रस्ता ऑलरेडी आपला आहे, तो प्रॉपर चालू करून घेणं. परंतु त्याच वेळेस ग्रामपंचायतीने मला जो अर्ज दिला आहे तो मी इमिजिएटली मोजणीला देतो. आपला वादातील विषय फक्त तेवढाच आहे, तो ते मधला तीनशे नव्वद मीटर फुटाचा जो की त्याच्या अनुषंगाने तो आम्ही इमिजिएटली मोजणीला देतो. त्यामध्ये तुमच्याकडनंही मोजणी विभागाला तुमच्याकडनं एक पत्र द्या, माझ्याकडनं याच्या अनुषंगाने पत्र देतो. त्यामध्ये मी ओढा आणि त्यांचं मूळ क्षेत्र याचा डिमार्क करून घेतो. मग ते क्षेत्र एकदा डिमार्क झाल्यानंतर मग तो ओढा साईडने निघेल. मग त्यामध्ये आपल्याला जो मधला रस्ता आहे की तीन पंच्याहत्तर ही तर लांबी भेटते आपल्याला, म्हणजे रुंदी भेटते, त्यामध्ये फार तर आपल्याला जे पाईप जर टाकायचे म्हटलं तर त्यात पाईप टाकता येते. परंतु त्यामध्ये फक्त आमचं असं म्हणणं आहे की हे करत असताना तुम्ही रस्ता खांदून हा विषय म्हणजे आहे तो पण रस्ता तुम्ही तुमच्याच लोकांना बंद करताय. उद्या एमर्जन्सी काही आपत्ती आली, काही मेडिकल हे झालं किंवा चर खांदून वगैरे हा जो रस्ता आपण बंद करतो, याच्यामध्ये आपल्याला या पद्धतीने
नाही नाही साहेब, तुम्ही म्हणता त्याच्याप्रमाणे शंभर टक्के आमची चूक आहे. पण ज्यावेळेस ग्रामपंचायतने तुमच्याकडे अर्ज दिला त्यावेळेस तुम्ही जर त्याच्यावर काही कार्यवाहीच करणार नसाल, आता तो जो मुलगा आहे तो काय बोलला, आम्हाला तीन पिढ्या आम्ही रस्ता मागतो, आम्हाला जर रस्ताच मिळत नसेल तर ते हे शेवटी वैतागून पाऊल उचललेले आहे.
तीन पिढ्यांचं त्यांचा त्या ऐका, तीन पिढ्यांचं उत्तर असं आहे, तो बोलल्याप्रमाणे ग्रामपंचायत जी आहे, ग्रामपंचायत हे तुमचं मंदिर आहे, याच्यात अर्ज ग्रामपंचायतीने दोन हजार तेवीस ला एकदा दिला, त्याच्यावर काही
त्यांनी कायदा हातात घेतला, हे चूक आहे, हे शंभर टक्के बरोबर आहे.
मोजणी मोजणी पण करून घेतली.
पुन्हा लक्ष पण घातलं नाही कोणी, मोजणी पण करून घेतली नाही. साधी आले असते जिल्हा परिषद सदस्य सगळे, हे होऊन गेले आधी, हे झाल्यानंतर मी होतो, पण एकदा सुद्धा इथल्या ग्रामपंचायत म्हणाय पाहिजे साहेब हे आमचं लेटर पडलं त्या पेंडिंगला, आम्हाला बोलतेला ताकद द्या, काय देत नाही का आम्ही ताकद लगेच. प्रश्न असा आहे, आज जर खोदलाय, मी दोन गोष्टी तुम्हाला आता एकदम क्लिअर करतो. आपण आता पहिलं माझं काढा नंतर तुमचं करा, हे जे तुम्हाला जे इकडून तिकडून सांगतात ना यांचं सगळ्यांचं ऐकायचं आता बंद करा मेहरबानी करून. आपण सगळे एक आहोत, हे काय वेगळे नाही, ते काय वेगळे नाही, मी काय वेगळं नाही, तुम्ही काय वेगळे नाही. वादांकित विषय कुठला ठेवायचा नाही. आपल्याला रस्ता जो आपण खोदून ठेवला तो मोकळा करायचा आणि इमिजिएट भूमी अभिलेखला मी तुम्हाला सगळ्यांना आदेश करतो, आपण सर्व डिपार्टमेंट, ऑल डिपार्टमेंट, आपण तातडीने उद्याच स्पॉट पंचनामे आणि त्या महिला आमची आहे ना भगिनी, काय ना गवळी मॅडम, तिला सांगायचं की उद्याच्या उद्या सगळी कामं सोडून भूमी अभिलेखचा उद्याच तातडीने त्या ठिकाणी सर्वे व्हायला पाहिजे आणि जे अतिक्रमण ओढा आहे तो पण काढायचा आणि हा रस्ता सुद्धा उद्याच्या उद्या खुला करून घ्यायचा, अडचण राहणार नाही. चला धन्यवाद, तुम्हाला त्रास होणार नाही बाबांनो, अजिबात बिलकुल सुद्धा
साहेबांची काही सत्कार आहेत काही?
काय ना. सध्या तुम्ही भेटले सत्कार, चला आता घर जाऊ द्या.
आहे का?